नमस्कार, मी रेणुका दार्देकर, रणगंधारची ढोलवादक. यावर्षीचं हे त्यांचं पहिलं वर्ष आणि मी त्यातली सगळ्यात सिनियर वादक. माझ्या लेकीला वादकाची आवड म्हणून ती आणि मी रणगंधारमध्ये जॉईन झालो. आणि सुरुवातीला जॉईन झालो तर हे सगळ्या मुलांमध्ये मला असं वाटलं की मला जरा थोडंसं वेगळं वाटेल, पण नाही, एक सिनियर जरी असली तरी त्यांनी त्यांच्यातलं एक म्हणून मला एक सोबत घेऊन चाललो.
मेरा नाम शीतल चौधरी. मैंने पथक एक महीने लेट ज्वाइन किया था, पर सब लोग ने बहुत अच्छे से सिखाया मुझे और 3-4 हफ्ते में ही मैंने सब कुछ कवर अप कर दिया था. सारे वेरिएशंस वगैरह जो भी थे वो सारे व्हाट्सएप पे आते थे, तो सीखने के लिए बहुत मदद होती थी.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव शौर्य पाटील आहे. मी एक ढोलवादक म्हणून ओळखला जातो. मला लहानपणापासूनच ढोल वाजवायची खूप आवड आहे. माझ्या पालकांनी लहानपणीच मला ढोल घेऊन दिला. त्याच्याने मी माझ्या मंडळामध्ये, सोसायटीमध्ये वाजवायचो. मी एक महिन्यानंतर जॉईन केला पथक, तरी मला एका दादानी शिकवलं. मी 2 दिवसामध्ये ताल शिकलो.
हळूहळू ह्या लोकांबद्दल आपुलकी वाटायला लागली. ते आमच्याबद्दल करणारी केअरिंग, म्हणजे मुली म्हणून, बाई म्हणून एक जी केअरिंग करायची असते ती, सेक्युरिटी म्हणून, अशी सगळी लोक आम्ही एकमेकांसोबत खूप छान आता रमलो आहोत आणि एक फॅमिली म्हणून एक ranagandhaar पथक तयार झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं क्रेडिट कोणाला जातं तर प्रमुख. जर प्रमुखच शिस्तीचे असतील आणि व्यवस्थित सगळ्यांना घेऊन चालणारे असतील तरच त्यांच्या खालची जी लोक किंवा त्यांच्या सोबतची जी लोक असतात ती पण त्यांच्याच सारखी वागायला लागतात. तर तसं हे आमचे 3-4 प्रमुख Aniket sir, Abhishek sir, Saurabh sir आणि अंकिता दिदी, ह्या चौघही जण आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन खूप छान रणगंधार पथक असंच पुढे नेतील ही आशा करते. आणि रणगंधारचं आमचं जे ब्रीद वाक्य आहे, जल्लोष तरुणाईचा, नाद dhol ताशाचा. जय हिंद, जय शिवराय.
गजानना गौरीच्या नंदना हर ganpati गजवदना गजवदना गजवदना.
गौरीच्या नंदना हर ganpati गजवदना, गजवदना, गजवदना.